चला आज बनवायची आहे मेथीची भाजी आणि मस्त अशी बाजरीची गरम गरम भाकरी बरं का. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेथीची भाजी स्वच्छ निवडून आहे ना आपल्याला अशी धुवून घ्यायची आहे. मी त्याच्यासाठी ना मुगाची डाळ भिजत घातली, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा, भाजी खूप छान लागते लसणामुळं, खूप छान टेस्ट येते. आणि ना भाजीमध्ये खूप माती असते, त्याच्यामुळं भाजी आहे ना ही आपण दोन ते तीन पाण्याने छान धुवून घ्यायची. अशी आहे ना एकदा तुम्ही भाजी नक्की करून बघा, खूप छान होते भाजी. मी दोन ते तीन पाण्याने छान धुवून घेतली. खाली ना पूर्ण अशी माती राहते, त्याच्यामुळं भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता हे मातीचं पाणी निघलेलं आहे आणि प्लेटमध्ये ठेवायची म्हणजे खाली सगळं पाणी असं निथळून येतं आणि आपल्या भाजीमध्ये ना खूप असं पाणी होत नाही, चिकचिक होत नाही भाजी आणि छान अशी सगळं पाणी निथळून येतं प्लेटमध्ये. खाली कढई तापत तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आहे ना तेल घालायचं. तेल घातल्याच्या नंतर इथे आपण लसूण घालायचा. लसूण आपल्याला छान असा ना चॉकलेटी कलर येईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. खूप करपवायचा नाही, मग भाजीची टेस्ट सगळी बिघडते. हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, त्याही छान अशा बारीक गॅसवरच सगळं परतायचं आपल्याला. हिरवी मिरची आणि लसूण आणि त्याच्यामध्ये ना भाजी घालून घ्यायची आपल्याला. भाजीतलं पाणी पूर्ण असं निथळतं खाली, त्याच्यामुळं आपल्या भाजीत खूप पाणीही होत नाही. वरची वरची भाजी सगळी घालून घ्यायची. बघू शकता हे एवढं असं पाणी निथळलेलं आहे भाजीचं. हे पाणी जर निथळलं नसतं तर पाच भाजीमध्ये खूप पाणी झालं असतं. आणि भाजी सगळी अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपल्याला आधी मिरची लसूण भाजीला सगळं लागलं पाहिजे ना आपल्या, त्याच्यामुळं सगळं मिक्स करून घ्यायचं. मग ही आपण भिजवलेली मुगाची डाळ आहे ना ती घालायची. खूप वेळ नाही लागत भाजी मध्ये डाळ शिजायला, कारण आपली बिना डाळ आधीच भिजलेली असते, त्याच्यामुळे ना छान सगळी अशी मिक्स करून घ्यायची डाळ आपल्याला भाजीमध्ये. इथे आपण ना मीठ घालायचं, मिठामुळे भाजीला छान असं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावर आहे ना आपली भाजी छान अशी आहे ना शिजून निघते. त्याच्यामुळं इथे मीठ घालायचं चवीप्रमाणे. मीठ कमी असेल तर भाजी खायलाही छान लागत नाही, त्याच्यामुळं ना भाजी शिजल्याच्या नंतर टेस्ट करून बघायचं, लागलं तर मीठ घालायचं, पण खूप मीठ घालायचं नाही. छान बारीक गॅसवरच भाजी इथे ना आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि ना भाजीत थोडं तेल जास्त घालायचं, खूप छान भाजी लागते. आणि झाकण बिलकुल ठेवायचं नाही, नाहीतर भाजी काळी होते. पाहू शकता भाजीतलं पाणी बऱ्याचपैकी आपलं कमी झालेलं आहे, थोडंसंच इथे पाणी राहिलेलं आहे. त्याच पाण्यावर आपली डाळ आणि मेथी छान अशी शिजून निघलेली आहे.
खूप अशी ना आपली शिजलेली भाजी पण छान लागत नाही. बारीक गॅसवरच अशी सुट्टी करून ठेवायची. खूप मोठा गॅस इथे ठेवायचा नाही, त्याच्यामुळं ना भाजी खायलाही खूप चिकचिक झाली ना खायला छान लागत नाही. पूर्ण पाणी इथे सगळं संपलेलं आहे भाजीतलं, आटलेले आहे पाणी. तर त्याच्यामध्ये आपल्याला ना दोन चमचे किंवा एकच चमचा तुम्हाला आवडत असेल तर टाका दाण्यांचा कूट, नसेल आवडत तर काहीच हरकत नाही आहे, नाही घातला ना तरी चालेल. मी इथे ना एक छोटासा चमचा घातलेला आहे. खूप छान भाजी होते लागते ह्याच्यामुळे. तुम्ही अशा पद्धतीने ना नक्की करून बघा. थोडासाच टाकला मी आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे भाजी ना खूप छान लागते आणि टेस्ट पण भाजीला खूप छान येते. छान बारीक गॅसवर परत एकदा मिक्स करून घ्यायची भाजी. मीठ वगैरे सगळं होतं, बघू शकता भाजीचा ना रंग बिलकुल चेंज झाला नाही, कारण मी त्याच्यावर आहे ना झाकण जे आहे ते बिलकुल ठेवलेलं नव्हतं. बारीक गॅसवरच अशी ठेव केलेली होती भाजी, त्याच्यामुळं ना छान झाली भाजी. आता आपण भाकरी करायला घेऊ. एका ताटामध्ये बाजरीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातलं ना भाकरी खूप छान लागते खायला. आणि पाणी आहे ना थोडं थोडं करूनच घालायचं, खूप एकदम पाणी घालायचं नाही. पाणी एकदम घातलं तर पीठ खूप पातळ होतं. छान असं पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. तरी माझं इथं थोडंसं पातळ झालंच, मी थोडंसं पीठ घेतलं आणि आपल्या हाताचा जो हा आहे ना सा हाताच्या साहाय्याने त्याने ना छान असं पीठ मळून घ्यायचं. पीठ जर छान मळलं ना तरच आहे ना भाकरी आहे ना अशी एकदम फुगते आणि खायलाही खूप छान लागते. पीठ थोडंसं चिकटच होतं, त्याच्यामुळे खाली ना ताटाला चिटकत होतं, पण काहीच हरकत नाही. आपण पीठ छान मळलं ना तर सगळं एक जीव होतं. आणि बारीक असं हे करायचं, बारीक पीठ असलं ना मग असं चिकट होतं, थोडंसं बारीकच पीठ होतं. थोडंसं मोठं पीठ असेल ना तर नाही होत. सगळं पीठ असं मळून घेतलेलं आहे मी. हात दोन्ही हाताने ना असा गोळा आपला थापून घ्यायचा छोटासा. थोडंसं कोरडं पीठ जे आहे ते ताटाला मध्ये घालायचं आणि भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. भाकरी आधी आपल्याला ना पूर्ण पीठ लावून घ्यायचं, म्हणजे ना चिटकणार नाही ताटाला. कोणीही पहिल्यांदा शिकत असेल तरी अशी बनवू शकता. एकाच हाताने थापायची आणि नंतर मग आपण आहे ना थोडंसं पीठ कमी वाटलं तर भाकरीच्या खाली इथे पीठ घालायचं आपण आणि छान भाकरीची आहे ती दोन्ही हाताने अशी थापून घ्यायची आहे. पाहू शकता मी अशा इथे आपल्याला ना अशी दोन्ही हाताने मस्त भाकरी थापून घ्यायची आहे बरं का. नसेल जमत दोन्ही हाताने तर अशा पद्धतीने तुम्ही एका हाताने पण थापू शकता. मी भाकरी अशी खूप पातळ केली आहे. भाकरी मला पातळच आवडतात, जाड भाकरी नाही आवडत. परत मी दोन्ही हाताने थापली, छान आपली अशी पातळ भाकरी झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाडही ठेवू शकता. तवा तापलेला आहे, इथे भाकरी घालून घ्यायची तव्यामध्ये, पाणी लावून घ्यायचं. लगेच पाणी लावायचं नाही तर भाकरी गरम असेल ना तर पाणी लावता येत नाही. भाकरीला सगळ्या साईडने असं पाणी छान लावून घ्यायचं. पाणी आपलं वरचं सुकन ना, जेव्हा पाणी सुकलं ना असं वाटत एखादा मिनिट एखादा सेकंदात की मग आपली भाकरी ना अशी छान परतू पलटून घ्यायची आहे. इथे थोडंसं पाणी राहिलं होतं लावायचं, तेही पाणी लावून घेतलं मी आणि भाकरी जी आहे ती अशी पलटून घ्यायची आपल्याला इथे. आणि बारीकच गॅसवर ठेवायचा, मोठा गॅस हा ठेवायचा नाही आहे इथे आपल्याला. एखादा पाच मिनटांनी बघायचं बारीक गॅस असेल तर. भाकरी आपली एका साईडने छान अशी शेकून निघलेली आहे. तुम्ही इथे तव्यातही भाजू शकता, पण मी ना जास्त करून भाकरी जी आहे ती गॅसवरच भाजते. खूप छान टेस्ट येते आणि छान असा ना पापुंद्रा पण येतो तिला. तव्यात भाजली ना तर तिला पापुंद्राच येत नाही, त्याच्यामुळे ना मी गॅसवरच भाजते. आता बरेच जण म्हणतात गॅसवर नाही भाजायचं, पण भाकरी मी जी आहे ती गॅसवरच भाजते. छान अशी आहे ना तिला पापुंद्रा येतो आणि खायला अशी एकदम क्रिस्पी लागते बरं का. तव्यात जर ती भाजली ना अशी चिकचिकी चिकचिकी भाकरी होते, त्याच्यामुळं ना चिकट चिकट अशी भाकरी लागते. त्याच्यामुळं भाकरी जी आहे ना ती गॅसवरच भाजायची. असं एका ताटामध्ये भाकरी घ्यायची, त्याच्यावर आहे ना मेथीची भाजी घालायची, मग काय खायचं, खूप छान लागते. मेथीची भाजी खूप छान झाली होती आणि अशी एकदम कडक कडक भाकरी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.